श्री swami समर्थ. धनश्रीमंत होण्यासाठी गुपित वास्तू टिप्स. वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मी ही नाराज होते. नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसाही टिकत नाही. चला जाणून घेऊया कोणत्या कारणांमुळे घरात पैसा थांबत नाही, तसेच वास्तुदोष दूर करून काही उपाय करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि swami समर्थांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री swami समर्थ लिहायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया धनश्रीमंत होण्याच्या गुपित वास्तू टिप्स. एक, आर्थिक आवक वाढवण्यासाठीचे उपाय. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराच्या उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्या कपाटाच्या मधोमध ठेवा किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा कपाटाच्या खालच्या भागात ठेवल्याने टिकत नाही. तसेच व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. ते तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हटले जाते. दोन, खूप प्रयत्न करूनही पैसा घरात टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या घरामध्ये पूजेच्या घरात अर्थातच देवघरामध्ये स्थापित करा. या दोघांची नित्यपूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही, कधीही पैसा अपुरा पडत नाही. तीन, रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. स्वयंपाकघरामध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जातात तिथे लक्ष्मी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा किंवा ती भांडी घराच्या बाहेर ठेवा. घर मात्र स्वच्छ ठेवायला हवं. चार, ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणून घर नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असं केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्रता येते. पाच, जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यामुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजा घरामध्ये अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवावा. असं केल्याने घरात नेहमी लक्ष्मी वास करते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात.
सहा. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवाच करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला कधीच करू नये. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते लगेच स्वच्छ पुसून भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये, याची काळजी घ्यावी. आठ. सायंकाळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे सायंकाळी कोणालाही देऊ नयेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. नऊ. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गायी देखील लक्ष्मी आहे, म्हणून या वस्तू देखील कोणालाही सायंकाळी देऊ नयेत. दहा. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नयेत. अकरा. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. बारा. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. तेरा. घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा हे रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावे व त्याची पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. चौदा. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. पंधरा. तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत, त्यांची योग्य विल्हेवाट लावावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. सोळा. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध आणि दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा.
असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज देखील तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात. सतरा. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. अठरा. आपण आपल्या हाताची पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. एकोणीस. घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या घरामध्ये राहील, आपल्यावर राहील. वीस. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. एकवीस. सर्व उपायांबरोबर रोज एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. हा जप केल्याने माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. बावीस. दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टकाचा अकरा वेळा जप करावा किंवा महालक्ष्मी अष्टक ऐकावे. महालक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला महालक्ष्मी अष्टक येत नसेल तर आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन स्तोत्र आणि भजन यामध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टक ऐकू शकता. तसेच इतर स्तोत्र, कुबेर मंत्रही तुम्ही ऐकू शकता. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन माहिती सर्वात पहिल्यांदा मिळून जाईल. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय श्री swami समर्थ.